नमस्कार मित्रांनो, मी फोटोशॉपवर बॅनर एडिटिंग कसं करतात ह्यावर हा व्हिडिओ केलेला आहे, फोटोशॉपमध्ये केलेला आहे. मी माझ्याकडे तयार फोटो एक आहे, तो घेऊन तुम्हाला सॅम्पलमध्ये दाखवतो. तर पहिला बॉक्स घेतला आहे मी फोटोशॉपमध्ये दहा बाय दहाचा आणि त्यामध्ये फोटो घेऊन मी आता ते वाढदिवस ज्यांचा आहे त्यांचं नाव टाकतोय. माझ्याकडे श्रीलिपी आहे मराठी टायपिंगसाठी आणि मी गुगलचे फॉन्ट पण यूज करतो. तर मी फोटो असा एक वन साईड एका साईडला लावलेला आहे, बसवून घेतलेला आहे. तो हलवायचा आपण, पण त्याआधी आपण पहिला सगळं मॅटर आणि फोटो वगैरे बसवून घेऊया. मॅडम फोटोशॉप सी सी दोन हजार पंधराचा आहे. तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा, मी तोही तुम्हाला देऊन टाकेन लिंक. मॅडम कॅलिग्राफी वगैरे वाढदिवसाच्या सगळ्या रेडीमेड आहेत. तुम्हाला काही मदत लागली डिझाईनच्या बाबतीत, ग्राफिक डिझाईनच्या बाबतीत मराठीमध्ये, तर बिनधास्त तुम्ही भावाला तुमच्या फॉलो करा, कमेंट करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मागा, सांगा. काही लागल्यास मागा, पण काही लागलं तर सांगा तुम्हाला काय कसा हे होत असेल तर. ह्यामध्ये जे यूज करत आहे मी फ्लॉवर्स, कॅलिग्राफी, ह्याची मी तुम्हाला पी एच डी फाईल खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. त्याआधी पण लाईक करा, कारण त्याला मी पासवर्ड शक्यतो टाकणार आहे. जे फाईल असेल ती त्यामध्ये पी एच डी फाईल असणार आहे, पासवर्ड टाकेन. पण तुम्ही लाईक केला तर तुम्हाला मी त्याचा पासवर्ड देईन. तर हे सगळे आपल्याकडे रेडीमेड आहे असं आपण बसवतो. महत्त्वाचं डिझाईनमध्ये जे आहे ते असं आहे की आपल्याला अरेंजमेंट करता आली पाहिजे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे टायपिंग प्लस फोटो, हे जे गोष्टी आहेत म्हणजे फोटो कटिंग कसा करायचा, हे सगळं तुम्हाला हळूहळू प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत येणार आहे. फक्त ही व्हिडिओ जर आवडली तर याला सपोर्ट करा, लाईक करा आणि मला सांगा तुम्ही, तर मी यावर तुमचे व्हिडिओ बनवत राहीन. म्हणजे अशा पद्धतीचे मराठीमध्ये डिझाईनचे व्हिडिओ मी बनवत जाईन. ह्याचं ही डिझाईन अशी आहे की तुम्ही यावरून फ्लेक्स प्रिंटिंग करू शकता, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवण्यासाठी डिझाईन करू शकता. हे मी बॅकग्राऊंड घेतलेले आहे. तुम्हाला आता मी बॅकग्राऊंड ह्यात तुम्ही शिकणार की बॅकग्राऊंड वेगवेगळ्या कशा बनवायच्या आपल्या पद्धतीने, ज्या रेडीमेड हे होतात. तर इथे मी दोन बॅकग्राऊंड घेतले आहेत एकामेकावर आणि खालच्या लेअरवर एक बॅकग्राऊंड आणि वरच्या लेअरवर एक. आता या बॅकग्राऊंडचा मी चेंज करतोय. वरची बॅकग्राऊंडचं जे हे आहेत इफेक्ट आहेत ते वर इथं नॉर्मल एका साईडला कोपऱ्यात आहेत बघा. आता चेंज करतोय बघा, हो आता चेंज करतोय बघा एकदा. हां हां हे तुम्ही इथं यूज करा आणि इथून आपण बॅकग्राऊंड वेगवेगळ्या पद्धतीच्या करू शकता जे नेटवर मिळणार नाहीत आणि आपल्याला सोयीस्कर जे चांगल्या वाटतात ती बॅकग्राऊंड आपण यावर ठेवायचे. बघा बघा कसे वेगवेगळे होतात नाही, हां हे छान दिसते. तुम्हाला कोणते वाटते बघा. यांचं ज्वेलरीचं दुकान आहे त्यासाठी छोटं हे टाकतोय. बऱ्यापैकी आपली डिझाईन झालेलं आहे. मी यात काय तुम्हाला जास्त सांगत नाही, पण हे व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की अशा पोस्टर तुम्ही स्वतः बनवू शकता, काहीही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. मी तिसरे बॅकग्राऊंड घेतले आहे, ट्राय मारतोय की आणखी काय वेगळ्या पद्धतीनं होतं का, हे त्यावर मर्ज करताय म्हणजे इफेक्ट देताय त्याला कसं दिसते. तरी मला ही काय म्हणजे जास्त आवडली नाही आहे, त्यामुळे मी ही डिलीट करून टाकतोय, काय करत नाही. हा असं छान वाटतंय, अरेंजमेंट फक्त करतोय, वर नको अरेंजमेंट इथं करतो. तुम्हाला कसं वाटतंय बघा आता डिझाईन. मराठी डिझाईन करण्यासाठी काही जास्त प्रॉब्लेम नाही आहे, जे पाहिजे ते कन्सिस्टंट, जे एकसारखं तुम्ही डिझाईनमध्ये एकसारखं डिझाईनमध्ये तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, त्याशिवाय काय शक्य नाही. मी करायला म्हणजे जास्त वेळ नाही झाला, एक पाच मिनटं जास्तीत जास्त पाच सहा मिनटं माझे गेलेत. मी क्राऊन असा वर टाकतोय की दिसायला चांगलं दिसून दे म्हणून. तुम्हाला कसं वाटतं बघा, कुठे ॲडजस्टमेंट होते चांगलं असं वाटतं बघायचं. आपल्या इमॅजिनेशन कशी हवी आपली, त्यावर आपलं डिझाईन ठरतं. जे डिझाईन करायला म्हणजे इच्छुक आहेत माझे भाऊ, त्यांना एक सांगायचं की तुम्हाला तुमचं नजरिया तुमचा चांगला पाहिजे की तुमची डिझाईन कशी झाली पाहिजे, त्यावर तुम्हाला समजणार की काय केलं पाहिजे आपण कोणत्या पद्धतीने. हा माझ्या शॉपचा लोगो आहे, हा मी ॲड करतोय. आता डिझाईन आपली ही पूर्ण झालेली आहे. मी ही डिझाईन प्रिंट पण करू शकतो किंवा म्हणजे व्हॉट्सअपला पण लावू शकतो. अशा पद्धतीने मी डिझाईन केलेली आहे. तुम्हाला जर खरोखर डिझाईन आवडत असेल तर मला बिनधास्त तुम्ही सांगा की बाबा मला डिझाईन आवडतात आणि मला असं असं प्रॉब्लेम येतो आहे, मला हे करायचं आहे ते करायचं आहे, काय ला म्हणजे काय लागतं ते सांगा तुम्हाला, ते तशा पद्धतीनं मी तुम्हाला व्हिडिओद्वारे मदत करेन. Thank you very much. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. Thank you.